शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची पावन नगरी दक्षिण काशी. पर्यटन व ऐतिहासिक पैठण नगरीत मोकाट कुत्र्यांना अक्षरशः पीक आला असताना स्थानिक नगर परिषदेकडून याबाबत कुठलीच कारवाई केली जात नसल्याने नागरिकात संतापाची लाट उसळल्याचे चित्र समोर येत आहे. पैठण शहरातील मोकाट कुत्रे नगर परिषद प्रशासनाची मालमत्ता आहे का, असा सवाल संतप्त नागरिकांनी केला. याबाबत त्वरित कारवाई करावी, नसता मोकाट कुत्रे नगर परिषद कार्यालयात आणून सोडू असा इशाराही देण्यात आला. पैठण शहराच्या प्रत्येक भागात मोकाट कुत्रे अक्षरशः उच्छाद घालीत आहेत. लहान बालकांसह आलेल्या अनोळखी पाहुण्यांचे लचके तोडत आहेत. गाड्यांच्या पाठीमागे कुत्रे लागण्याचे प्रकार नित्याचे झाले आहेत. मोकाट कुत्र्यांच्या उच्छादामुळे पैठणकर पूर्णपणे वैतागून गेले असून याबाबत स्थानिक नगर परिषदेच्या प्रशासनाकडे लेखी व तोंडी तक्रारी करूनही प्रशासनाकडून या समस्येकडे लक्ष दिले जात नाही. शहरात येणारे वारकरी, पर्यटक व भाविकांवर कुत्रे धावत असल्याचे अनेक वेळा पाहायला मिळते. एकंदरीत शहरात आता मोकाट कुत्र्यांची संख्या इतकी वाढली की नागरिकांना रस्त्याने वागणे अवघड बनले आहे. परिणामी यामुळे शहराची प्रतिमा मलिन होत असल्याचे चित्र समोर येत आहे. स्थानिक नगर परिषदेकडून गेल्या कित्येक वर्षापासून कुत्र्यांची नसबंदी करण्यात आली नसल्याचे येथे प्रकर्षाने नमूद करावायचे वाटते. स्थानिक नगर परिषद फक्त नोट छापण्याचा कार्यक्रम करीत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आला. मोकाट कुत्र्यांबाबत स्थानिक प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, नसता नगर परिषद कार्यालयात मोकाट कुत्र्यांना आणून सोडले जाईल असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.